शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 4 पासून 6 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मुळा बघू शकता, मुळा हा 10 ते 12 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी 300 पासून 600 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी वांग बघू शकता 35 ते 40 पासून 50 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, पुदिना बघू शकता या ठिकाणी 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कोबी बघू शकता या ठिकाणी 200 रुपयाला कॅरेट प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, काकडी बघू शकता या ठिकाणी 15 पासून 20 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, घेवडा बघू शकता 40 ते 45 रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी 20 पासून 30 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते, 20 पासून 30 पर्यंत.
किलो येत नाही.
मित्रांनो, गवार बघू शकता 50 पासून 60 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता 16 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि कांदा कसा आहे? मित्रांनो, त्याचबरोबर कांदा बघू शकता 8 रुपयापासून ते 12 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 70 पासून ते 80 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मिरची बघू शकता 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर शेंग बघू शकता 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी 100 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी 35 रुपयापासून ते 40 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. हे 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर घोसावळा बघू शकता 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी 200 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता.
मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता, 15 ते 20 रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. पावटा बघू शकता, या ठिकाणी 35 रुपयापासून 40 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. शिमला मिरची बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपयेपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बघू शकता, या ठिकाणी 10 रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता, भेंडी 25 ते 30 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, गाजर बघू शकता, या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भोपळा बघू शकता, या ठिकाणी 150 रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, 10 किलोची बॅग 150 रुपयाला याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, 25 रुपयापासून ते 30 रुपयापर्यंत आपल्याला कारलं पाहायला मिळतं. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, भुईमुग शेंग ही आपल्याला 45 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, राजमा बघू शकता, या ठिकाणी 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता, हा 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, मिरची या ठिकाणी बघू शकता, 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पावटा बघू शकता, या ठिकाणी 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी लसूण बघू शकता, 25 रुपये पासून ते 70 रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी लिंबू बघू शकता, 25 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता. मित्रांनो, मेथी बघू शकता, या ठिकाणी 6 पासून 10 पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, कांदा पात हे 800 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता, या ठिकाणी 500 ते 700 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता, 500 ते 700 रुपये शेकडाप्रमाणे. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता, 20 पासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघू शकता.
मित्रांनो, हे बघू शकता, बीन्स हे 35 ते 40 रुपयेप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पालक बघू शकता, 500 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता, 400 ते 500 रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता, या ठिकाणी 30 पासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पेरू बघू शकता, 20 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 20 रुपयेपासून ते 30 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मोसंबी बघू शकता, या ठिकाणी 25 ते 40 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, स्वीट कॉर्न बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळते. हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.